हा सिंधुदुर्ग किल्ला आहे. आत्ता आपण जो आलोय ना तो सिंधुदुर्ग किल्ला आहे. सिंधुदुर्ग किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधला होता समुद्रावरती राज्य करण्यासाठी. इथं आज सगळ्या बोट थांबल्यात, आपल्याला त्या ठिकाणी जायचंय आता. आणि निर पण आजची राईड आमची सक्सेसफुल झालेली आहे, कारण आम्हाला इथं छान मस्त सुंदर आता उकड We are entered in the Sindhudurg Fort.
Hello, very good morning. तर आजचा आहे दिवस आपला दुसरा आणि आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. मस्त आम्ही आपलं अं, नदीच्या साईडला नदीच्या साईडला म्हणतोय मी, आणि इथं अं, देवबागचं सं संगम बीच आहे. त्याच्या अलीकडं आपलं एक हॉटेल, आपण रूम बुक केलेली आहे आणि तिथं आपल्याची वेळ झालेली आहे आणि इथं आपण आलेलो आहे. तर चला, आजचा दिवस मस्त सुरू करूया.
Yes, तर इथं इथले लोकल डिश घावणे आहेत. घावणे आणि चटणी आलेली आहे आणि आम्ही सगळे घावणे आणि चटणी एन्जॉय करतोय. इथं नाश्ता करतोय आणि निर्वीचं बघा तिथं काय चाललंय. निर्वी बसली खेळत तिथं. नाश्ता झालेला आहे, घावण्यांचा नाश्ता झाला आणि परत रिलॅक्स मोडमध्ये. आणि निर्वी पण इथं खेळायला लागली. आणि आता आम्ही जाणार आहे बोट राईड करायला जाणार आहे आता. मम्मी तिथं अजून नाश्ता करते. येस,
तर आम्ही निघालेलो आहे बोटमध्ये. आता तिथं बोटमध्ये बसायचं आहे. निर्वीला किती हे झाले बघा, सगळ्यांना सोबत घेऊन जायचं आहे. सगळ्यांना ते बोलवते पटपट या पटपट या म्हणून.
बोटमध्ये जायचा रोड कसला आहे मस्त बघा. इथं आपली बोट आहे. असू दे असू दे शूज. चल बोटमध्ये बसूया ना.
चला चला लवकर नाही तर मग दिसणार ना, बाहेर बाहेर चालतायत ते.
येस, तर आपण आता बोटमध्ये बसलोय आणि निघालोय डॉल्फिन बघायला. तर आम्ही आता आलोय संगम पॉइंटला आणि आज डॉल्फिन बघायला जाणार आहे आता. तर इथं थोडस संगम पॉइंट असल्यामुळं या ठिकाणी लाटा यायला लागल्या, त्यामुळे बोट अशी आमची खाली खालू डुलू डुलू व्हायला लागली. Yes yes Yes.
Nirvi hi.
आणि आम्ही लाईफ जॅकेट घातले, पण निर्वीला स्विमिंग येत नाही म्हणून निर्वीला नाही घातलेलं. होय ना निर्वी? हो. Yes yes.
बोट कशी खालीवर होतीये, खालीवर होतीये बघा.
आम्ही बाहेर बघ जरा. हे बघ तू इकडं किती मोठी.
इथं आज सगळ्या बोट थांबल्यात, आपल्याला त्या ठिकाणी जायचंय आता. आणि Nirvi परत आईजवळ जाऊन बसलेली आहे आता इकडं, आणि मी आता एन्जॉय करायला लागलोय.
आणि आपण
मी म्हणलं होतं पाण्यात पण हात घालायचा नाही, मीच घातला, ते पण निर्वीचं लक्ष नाहीये म्हणून. येस, तर आम्हाला आता दोन डॉल्फिन दिसलेले आहेत.
हे बघा, हे बघा,
आ येस, तिथं डॉल्फिन आहेत.
या नाही बोललो.
हे बघ इकडे.
आ वाव,
हे बघ इकडे डॉल्फिन.
रे सुपर,
ए बघ म्हणा डॉल्फिन.
दिसलं दिसलं.
Wow
wow
dolphin.
दिसलं का बाई?
वाव, किती आहेत, किती सारे आहेत तिथं.
वाव वाव, मस्त मस्त.
ए बघ म्हणा डॉल्फिन.
आता ह्या साईडला दिसलं बघ, ह्या साईडला बोट फिरणार ना.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हाय तिथे दिसतंय, तिथे दिसतंय.
वाव,
ते बघ, हाय का?
खूप सारे आहेत, खूप सारे डॉल्फिन्स. आणि आता एका मोठ्या डॉल्फिननं उडी पण मारली होती पाण्यातून बाहेर. वाव,
आईच्या गावात म्हणतोय तो. त्याला काय ओरडायला ते तुलाच ओरडायचं असं.
हे हे डॉल्फिन हाय हाय डॉल्फिन हाय.
Nirvi त्या डॉल्फिनला खाऊ द्यायला लागली आहे.
वर यायला पण देत नाही.
येस, तर इथं आहेत,
ए डॉल्फिन डॉल्फिन.
ऑटोमॅटिक इकडेच येणार ते बघा.
इथं परत डॉल्फिन दिसायला लागलेले आहेत आम्हाला आज.
खास शूटिंग करायला जागा पकडलेली आहे मी. आता इथं पुढे येऊन बसलोय आणि Nirvi मागं आहे. I am the seller झालेलो आहे, I am the seller. आणि मी आलो इथं शूट करायला आणि डॉल्फिन गेले निघून. Nirvi आणि आई, आजी हे सगळे इथं बसल्यात. मी कुठे बघा.
Wow, yes yes yes, the dolphin is near us. Wow, beautiful. Dolphin point बघितलेले आहेत आणि डॉल्फिन वरचे खूप सारे डॉल्फिन बघितलेले आहेत. आणि आता मी कमांड घेतलेली आहे तर बोटची, आणि आपल्याला जायचंय आता गोल्डन रॉक बघायला चाललोय आपण. गोल्डन रॉक आणि तो अजून काय बघणार आपण नाही मला माहित नाही. मी घेतली फक्त कमांड, एवढीच मला माहिती आहे.
तर इकडं पुढं गेलं की इकडं पुढच्या बाजूला गेलं की तिकडं गोल्डन रॉक आहे. गोल्डन रॉक आणि भो निवती निवती बीच, निवती बंदरचा आहे. आणि इकडं आतल्या बाजूला, इकडं खूप आतल्या बाजूला जे काही अं, खडक दिसते, जे मलाच दिसते, हा हे जे दिसते ना हे मध्येच, तर इथल्या बाजूला इथं ते अं, निवतीचं लाईट हाऊस आहे आणि ते पाण्यात आत आहे. तिथं बघायला खूप सुंदर आहे. पण हे आमचं पिल्लू तिथं जायला एक चार तासाचा डिस्टन्स आहे. सो तेवढा वेळ ती थांबणार नसल्यामुळे आम्ही आज जात नाहीये. सो जवळचे राईड आहेत ते आम्ही तेवढ्या करून येतोय पटकन. पण आजची राईड आमची सक्सेसफुल झालेली आहे, कारण आम्हाला इथं डॉल्फिन बघायला भेटलेले आहेत. थोडं इथलं पटपट उरकून आम्हाला सिंधुदुर्ग बघायला पण जायचंय. एक वीस वीस एक मिनिटाचं ट्रॅव्हलिंग करून आम्ही आता गोल्डन रॉक जवळ पोहोचतोय. तोपर्यंत आमचा चुटर पुटरवाला चटपटी खाऊ खाऊन झालेला आहे आणि डॉल्फिनला पण देऊन झालेला आहे. सो इथं जर बघितलं तर इथं आपण आता गोल्डन रॉक जवळ पोहोचतोय. तर ती जे दिसतंय तुम्हाला, हा जो पोर्शन आहे तर तो आहे तो निवतीचा किल्ला आहे. तो किल्ला बघायला जाऊ शकतो वरती,
वरून यायला लागतं.
पलीकडून रोड आहे का? तर येते का त्या किल्ल्यावरती जायला पलीकडून?
गाडी येते. एवढं नाही, अर्धवट अर्धवट आहे.
हा थोडाफारच आहे, पण तिथं एक किल्ला आहे. ये तर हा आहे मित्रांनो गोल्डन रॉक. केवढा मोठा आहे बघा तो.
घेतले तर तुम्हाला फोटो बरोबर आहे.
तो गोल्डन रॉक आहे, कारण तो ऊन पडेल तसा तो जास्त पिवळा पिवळा दिसायला चालू होतो सकाळच्या वेळी, म्हणून त्याला गोल्डन रॉक म्हणलेलं आहे. हे गोल्डन रॉक पासून आम्ही आता पास व्हायला लागलोय, Nirvi आणि मी. तर हा सगळा गोल्डन रॉक आहे. याच्या माग इथं आज जो दिसतोय तो निवती बीच आहे
नको सोनी, बस की जरा.
आणि वरती वरती आहे ते निवतीचा किल्ला आहे.
हलवेला पडेल.
येस, हाय डॉल्फिन, कसं करायचं?
हाय डॉल्फिन.
कशी एन्जॉयमेंट चालू आहे आमची आता. मला पोपट इथं गवत आहे सगळं आणि याला मी गोल्डन बीच म्हण गोल्डन रॉक म्हणलं. आणि याच्या साईडहून इकडून जो सुरू झालाय तो आहे सगळा भोगवे बीच आहे, भोगवे बीच. आणि आपण इकडं
होय.
आम्हाला ही पोच घ्यायची होती म्हणून मला ओरडून ओढून ओढून घेतलेलं आहे तिनं. से हाय. <laughs> या. तर काय सांगत होतो, हा आहे तो भोगवे बीच आहे. कसला सुंदर लाटा उसळतात बघा तिथं. आणि आम्ही इकडं इकडं आतल्या बाजूला तिकडं दूर राहिलाय. बोटमध्ये कंटाळली आता ती. सो कसं करायचं म्हणून आता तिला काहीतरी करून दिलंय तिथं. त्या काकांनी सांगितलंय त्या काकांनी सांगितलंय मागे येऊन बसत, कारण आता आम्ही रिव्हर नदी काय समुद्र क्रॉस करून आता नदीत जाणार आहे. मग तिथं लाटा असतात आणि बोट उडी मारती. पण हे हे बघा तिथंच बसायचंय पुढं तिला आता. आत्ता आम्ही परत आलेलो आहे, येऊन पोचलेलो आहे इथं आता. आणि हे आमचं इथं असं लँडिंग झालेलं आहे आमचं इथं.
चला आपल्याला
निर्वीची गडबड बघा उतरून जायची. आता मस्त आपण बोट राईड करून आलेलो आहे. डॉल्फिन बघायला मिळाले, गोल्डन रॉक बघितलाय, सगळं बघितलंय. छान छान राईड चाललेली आहे. आणि थोड्या वेळाचाच आरामासाठी इथं पडलेलो आहे. आणि आता जाणार आम्ही सिंधुदुर्ग किल्ला बघायला. कळलं का? थोड्या वेळाचा आराम करायचा आहे आम्हाला. आणि आता आम्ही चाललोय कुठं? सिंधुदुर्ग किल्ला बघायला. त्याच्या अगोदर आम्ही खाणार आहे आता इथले स्पेशल उकडीचे मोदक. तुम्हाला दाखवतो आता. सकाळी खाल्ले होते घावणी चटणी, आता उकडीचे मोदक. छान मस्त सुंदर आता उकडीचे मोदक आलेले आहेत. उकडीचे मोदक खाणार आहे आम्ही आता सगळे. ये मम्मी. आणि Nirvi पळाली तिकडे आता.
हे बघ ये.
मस्त सुंदर टेस्टी आहेत. बाहेर पडलं तर सिंधुदुर्गला जायला, पण त्याच्या अगोदर आम्ही जेवण करणार आहे. तर तीन वाजले, तीन. अजून हे मॅडम इथंच जागे आहेत. तर आत्ता आम्ही आता निघालोय सिंधुदुर्गचा किल्ला बघायला. आजचा जो मेन आमचा अट्रॅक्शन पॉइंट आहे ते बघायला आत्ता निघालोय आम्ही. कारण जेवलो आम्ही, पण जेवताना काही ब्लॉग बनवला नाही, कारण निर्वीच्या जरा झोपायची वेळ होती, ती थोडीशी इकडं तिकडं पळत होती, खेळत होती, त्यामुळे काही ब्लॉग बनवलेला नाहीये. पण जेवण छान होतं. सोलकडी म्हणून हॉटेल होतं, तिथं जेवलो आम्ही. आणि आता Nirvi बघू आता काय झोपतीये का कशी करतीये, पण आम्ही निघालोय आता. आता पोहोचतो तिथं पटपट आणि मग तिथंच जाऊन ब्लॉग बनवतो. आम्ही आता सिंधुदुर्ग किल्ल्याच्या काउंटरकडे पोहोचलेलो आहे आणि इकडं सगळ्या त्यांच्या बोट लागलेल्या आहेत आणि इथं मागं निर्व पिल्लू आपलं झोपलंय आणि रोड किती मस्त झालेला आहे बघा, म्हणजे एकदम बीच वरती गाडी घेऊन आलेलो आहे आम्ही. तर इथं आलोय जेट्टीवरती आणि मजेची गोष्ट म्हणजे आपलं पिल्लू असं झोपलंय, तिला दाखवायला आणलं खरं, ते झोपलंय आता. आता तिला असंच घेऊन जाणार आम्ही किल्ल्यावरती, मग बघूया मग पुढं काय होतंय. हे सगळं मालवण जट्टीला आलोय, इथून आम्ही आता किल्ला बघायला जाणार आहे. आणि आता म्हणलं होतं तर ते तिकीट काढायला जाऊपर्यंत निर्वी पण इथं उठलेली आहे आता. चला आता न्यू बोट आलेली आहे, इकडं किल्ला आहे आपला, त्या किल्ल्यावरती जायचंय आणि इथं ही आपली बोट आहे. निर्वी
काय करू काय करू गे?
तिकडं समोर किल्ला आहे, तिकडे चाललोय आपण आता.
घालायचंय का जॅकेट घालायचंय?
उतरलोय किल्ल्यावर आणि इथं उतरून निर्वी लागली आहे पळायला. We are entered in the Sindhudurg Fort. Yes. Wow. छान कसं म्हणे ऐश्वर्या. किल्ल्यात एंट्री केली आहे. किल्ल्यात जेट्टीवरून किल्ल्यात येण्यासाठीचे शंभर रुपये तिकीट आहे आणि इथे किल्ल्यावरती आल्यानंतर किल्ला फिरायचं प्रत्येकी पाच रुपये तिकीट आहे. आणि ते सगळं काढलंय आणि आता आम्ही किल्ला फिरतोय. निर्वी कुठं आलोय आपण? सिंधुदुर्ग. छत्रपती शिवाजी महाराजांचं हे मंदिर आहे. जवळपास एक दहा बारा वर्ष अगोदर आला असेल आणि तेव्हाच्या आणि आत्ताच्यात खूप सारे चेंजेस झालेले आहेत, बदल बघायला मिळायला लागलेले आहेत. तर आता छान केलंय, मज्जा येते आता. रोड वगैरे मस्त आज झालेले आहेत.
आज फळ झाडं वगैरे खूप आहेत आता, हिरवाई झालेली आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे आता तिथे बोट उतर बोटीचं जे हे आहे जट्टी, ती पण चांगली केलेली आहे. मॅडमला घेतलंय म्हणजे खाली सोडलं की लय जोरात पळतं इथे. शेवटी आम्ही हे बॉल आणि तो एक फॅन, ह्या दोन गोष्टी इथं किल्ल्यावर घेतलेले आहेत, जेणेकरून आम्हाला लक्षात राहील की आम्ही हे सिंधुदुर्गवरती घेतलेलं आहे. पण मजा येते आता. किल्ला फिरून आलेत सगळे, दमलेत आणि इथं बसलेत आता पाणी प्यायला. आणि इकडं सगळं असं समुद्र आहे, आम्ही सगळं फिरून आलो आणि ह्या भवानी मातेच्या मंदिरात आम्ही बसलोय. हे बघा दमलोय सगळं इथं आता मला केवढं फिरलो आम्ही, केवढं फिरलो. आणि आता आम्ही आमची परतची रिटर्नची बोट आहे आता, तर आम्ही रिटर्नच्या बोटकडे जाणार आहे. सो थोडं दमलोय म्हणून आता बसलोय. आणि किल्ल्याचं जास्त शूट नाही केलं कारण तो एकतर बुरुज बिरुज छोटा आहे आणि त्या छोट्या बुरुजावर तिला घेऊन फिरायचं जरा हे होत होतं, मोबाईल पकडायचा का काय, आणि सगळं ऊन येते माझ्या डोळ्यावर. येस, तर ते हे सगळं छोटं असल्यामुळे आम्ही काही तिथं जास्त शूट नाही केलं, कारण सगळेजण त्यांचा त्यांचा ड्रेस सांभाळण्यात आणि निर्वीला बघण्यातच बिझी होते, त्यामुळे मोबाईल पकडणं आणि मला स्ट्रिक्ट वॉर्निंग होती आता इथं शूट करू नका, गपचूप चला म्हणून. सो आता इथून परत आम्ही जाणार आहे आपल्या ह्याच्याकडं, बोटकडं. माऊ, हा सिंधुदुर्ग किल्ला आहे. आता आपण जो आलोय ना तो सिंधुदुर्ग किल्ला आहे. सिंधुदुर्ग किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधला होता समुद्रावरती राज्य करण्यासाठी. खूप सारी लोक इथं समुद्रामार्गे, हा पर्पल पर्पल, खूप सारी लोक इथं समुद्रामार्गे आपल्या देशामध्ये व्यापार करायला येत होती. तर ते आपल्या पण ह्याच्यासाठी आणि आपल्या देशाच्या संरक्षणासाठी महाराजांनी हा उभारलेला एक किल्ला आहे आपला, होय ना?
ए घे बाळा, ह्यातलं घे पिंक कलर म्हणून.
येस. तर फायनली आपण आता परत बोटीवर चाललोय. आता
पिंक कलर घे. आपल्याकडे आहे की म्हणू ते.
बोट घेऊन आपल्याकडं बोटीवरून आपण आता परत आपल्या गाडीजवळ परत जाणार आहे आता. पण किल्ला एकदम सुंदर आहे, छान आहे, मजा येते इथे, हो ना? येस करा येस.
तो येतो मागे थोडा.
आम्ही येऊन बसलोय बोटमध्ये आणि आता आम्ही निघालोय परत घरी. घरी नाही, गाडीकडे आमच्या. निर्वी से हाय. आणि हे आम्ही घेतलेलं आहे.
थांबा. हो, येतो थोडासा मागे.
उतरलो बोट मधून आणि आता गाडीकडे जाणार. एक छान अनुभव होता किल्ल्याचा. आणि किल्ल्यातून बाहेर पडलोय आणि मस्त असं बीच बीच साईड वरून परत आपण आपल्या रूमच्या दिशेने निघालोय आज. किती सुंदर वाटते बघा. आणि हा सनसेटची वेळ झालेली आहे आणि आपल्याला आता इथून लेफ्ट टर्न घेऊन बाहेर जायचं आहे रोडवरती. आणि इकडं पुढं आहे ना, इथं सगळी पुढं लोकांची गर्दी दिसते. इथं मालवणचं मच्छी मार्केट आहे, इथे सगळे फिश मिळतात. आपण मालवण किल्ला, सिंधुदुर्गाचा किल्ला बघून परत बीच वरती आलोय. बीच वरती आपण जिथं रूम घेतली आहे त्या ठिकाणीच आलेलो आहे मागं. आणि मॅडम गेल्या परत, इथं बघा घुसल्या पाण्यात.
हा, आलं आलं, पाणी आलं बघ.
सुंदर सूर्य मावळतीला आलाय आणि इथं आमचा दंगा चालू आहे निवांत. निर्वी से हाय. आणि माझी पॅन्ट फायनली भिजलेली आहे आता.
अशी मजा येते ना, मजा येते ना.
आणि निर्वी इथं खेळतीये आणि आई तिकडं बाहेरच. ह्या आजींच्या हाताला पकडून ती आत पाण्यात आली आहे.
इथं उभा राहा, इथं उभा राहा, मग इथं उभा राहा.
मस्त छान आमची ट्रिप मस्त एन्जॉय चाललेली आहे. तर आज आम्ही डॉल्फिन पॉइंट बघून आलेलो आहे आणि सिंधुदुर्गचा फोर्ट बघितलेला आहे. दोन्ही ठिकाणी आम्हाला खूप मजा आलेली आहे. आता छान तुम्ही सनसेट एन्जॉय करताय आमच्यासोबत. आणि सनसेट एन्जॉय करता करता निर्वी सोबत, निर्वीचं काय चाललंय बघा, ती खेळतीये खूप छान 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 पाण्यामध्ये.
तिला जरा धरा.
निर्वीचा निरागसपणा एन्जॉय करा. शेवटच्या ह्याला मी एकदम सन खाली आला की दाखवतो, तोपर्यंत निर्वीचा निरागसपणा एन्जॉय करा.
हा ना, किती छान वाट. सकाळी आम्ही सकाळच्या जेवणात पंजाबी जेवलोय, पण आत्ता आम्हाला प्रॉपर प मालवणी जेवण मिळालं आम्हाला, लोकल जेवण.
पडली तिथून.
हे सगळं आहे असं.
छान आहे.
मस्त.
काकू, छान आहे जेवण.
काकूंनी बनवलंय जेवण सगळं.
छान आहे.